शेळगी येथे रिक्षा चालकाचा निर्गुणपणे खून केलेल्या आरोपीस तासाच्या आत अटक करून गंभीर गुन्हा उघडकीस आणला पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी दिनांक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास शेळगी येथील मित्रनगर मधील निर्मल डेव्हलपर येथील मोकळ्या जागेमध्ये एका एकोणीस ते वीस वयोगटाच्या युवकाचा निर्गुण खून झाला असल्याची बातमी जोडबाई पोलिसांना प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त यमराजकुमार कुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलिस आयुक्त विभागीय प्रताप पोमण यांनी तात्काळ सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने ठाणे येथे युवराज वर्ष वीस राहणार गौडगाव मठाजवळ शेळगी याचा खून झाल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख या करीत असताना गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदारांना गुप्त बातमीदारा सदर गुन्ह्यातील आरोपीबाबत माहिती प्राप्त झाली होती सदर माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी राहण्यास असलेल्या इस्माकडे चौकशी करून तसेच गोपनीय बातमी मिळून तसेच यांत्रिक पद्धतीचा वापर करून दोन संशयित तरुणांकडे अधिक चौकशी केल्या असता सदर गुन्ह्यात विजय उर्फ सोनू राजू बनसोडे वयवर्ष एकोणीस राहणार गोडगाव मठाजवळ शेळगी आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेऊन सदरचा गंभीर गुन्हा घडल्यापासून चोवीस तासाच्या आत उघड करण्यात आलेला आहे सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त स्वपरिमंडळ विजय कबाळे सहायक पोलीस आयुक्त विभागीय प्रताप पोमंड वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख सहायक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू शीतल शिवशरण पोलीस कॉन्स्टेबल दादा सर्वदे बसवराज स्वामी विठ्ठल काळजे स्वप्नील कसगावडे अभिजित पवार मल्लीनाथ स्वामी दत्ता काटे विजयकुमार कोष्टी यांनी पार पाडल्याची माहिती जोडबापेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पत्रकार परिषदेत दिली डिसेंबर रोजी साडे दहा वाजता सुमारास एका युवकाची शेळगी गावच्या हद्दीमध्ये हत्या झाली अशी अशी खबर आली खबर आल्यानंतर जोडबाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेख मॅडम त्याचबरोबर डीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माडिक त्यांचा स्टाफ त्या घटनास्थळी गेला आणि त्या ठिकाणावरून मिळालेल्या माहितीवरून आम्ही साधारण तीन, तीन, तीन ते दोन ते तीन तासाच्या आतमध्ये यातील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे यामधील आरोपी विजय बनसोडे व त्याच्यासोबत एक विधी संघर्षगत मालक म्हणजे ज बाल गुन्हेगार या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हे गुन्हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे आरोपींना शिताबीने ताब्यात घेतल्यामुळं पुढचा त्या ठिकाणचा होणारा उद्रेक कळलेला आहे आरोपींचा तपास पोलीस निरीक्षक शेख यांनी केलेला आहे आणि त्याचे तपास करून गोळागोळा करून आज वेळी त्याची पोलीस कस्टडी संपत आहे आणि पुढील तपास करत आहे